श्री कपिलेश्वराच्या पायाशी येणं हे एक सद्भाग्याचं लक्षण आहे आणि ते मला मिळालेलं आहे. मी माझ्या परिवारासहित इथे आज उपस्थित झालो. खूप वर्षापासून याचं नाव ऐकत होतो, पण आज तो योग आला. सोमवार आहे, देवाचाच दिवस आहे आणि अशा कृपावंत अशा या क्षणी इथे आल्यानंतर प्रसन्न वाटलं. गेली अनेक वर्ष ज्या या मंदिराची जी अवस्था होती ती आत्ताच्या या इकडच्या समितीच्या सगळ्या सदस्यांनी पूर्णपणे बदलून लोकांपर्यंत, देव हा लोकांपर्यंतही जाऊ शकतो, केवळ लोक इथे येतील असं नाही, अशा पद्धतीचं एक वातावरण इथे निर्माण केलेलं आहे. माझी या निमित्ताने एवढी एकच सर्वशक्तिमान परमेश्वराच्या पायाशी प्रार्थना आहे की समाजातल्या सगळ्या लोकांना सद्बुद्धी द्यावी आणि सत्कार्य करण्याचा त्या सगळ्यांच्या मनात विचार यावा आणि सगळ्यांनी या परमेश्वराच्या पायापाशी आपल्या श्रद्धा वाहाव्यात, एवढीच प्रार्थना आहे. खूप बरं वाटलं. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.